आव्हान आपल्याला गटचर्चेतून सोडवायचे आहेत, संवाद ते मॅनेजमेंट करायला काय लहानपणापासून जे संवाद कौशल्य झालंय त्यामुळे ते आत्मविश्वास वाढलेला असेल, त्यामुळे मॅनेजमेंट तो चांगल्या प्रकारे करू शकतो.
पियर आणि पेयर ह्याच्यामध्ये फरक आहे.
फरक हा.
पियर म्हणजे सहअध्याय आणि पेयर म्हणजे नुसतं जोडी.
नवीन शाळेमध्ये समजा गेलो, गट केलेले आहेत ऑलरेडी. गटामधून केल्यानंतर काय होतंय, जे गट आहेत आपण एका हुशार सोबत कमी गतीने शिकणारा विद्यार्थी जोडला आहे, त्या हुशार विद्यार्थ्याला काय वाटतंय की मी शिकवतोय म्हणून हा शिकतोय. त्या कमी गतीनं असर लेवलच्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याविषयी त्याचं मत तसं बनतंय. असरवाल्याला काय वाटतंय, हे मला नेहमी सांगत आहे, मला शिकवतोय, हे माझं ऐकूनच घेत नाही, ही भावना तयार होते त्याची. आणि म्हणजे माझ्या वर्गात ते चालू आहे. मग काय होतंय ते
वर्गातल्या विद्यार्थ्यांना
वर्गातल्या
हो, पण चित्र काढताना फक्त एकच चित्रकलेची वही वापरा अशी सूचना दिली. दुसऱ्या सूचनेमध्ये
दोघांनी दो- हे दोघांना चित्र काढायला सांगितलं का, त्यावेळेस दुसऱ्या वेळेस सांगितलं की त्यांनी एकच वही वापरा, त्याच्यानंतर चित्र एक वापरा, त्याच्यानंतर एकाच पेन्सिलने वापरा असं सांगितलं दोघांना पण गटामध्ये असं.
दुसरी प- कृती करताना आणि तिसऱ्या याच्यामध्ये एकाच पेजमध्ये एकच चित्र
एकमेकाची अशी आपुलकी वाटते, दोघांमध्ये संभाषण.
पुन्हा ते हां, ते पेअरमध्ये काय होतंय, कठीण काम पण ते करायला सोपं वाटतं आणि अनोळखी कामं, नावडती कामं करता येतात, हा पेअरचा फायदा आहे.
हां, बरोबर आहे. हां.
मुलांना गटात काम करायचं.
आपल्याकडे कुठे तसं सामाजिक दायित्व नाहीत ना त्याच्या.
सगळं
सांगा.
त्याच्यातूनच शाळा तयार झालेली.
बरोबर. विषय मित्र
विषय
तुम्हाला कोणत्या विषयाचा विषय मित्र व्हायला आवडेल?
इंग्रजी विषय.
इंग्रजी विषयाचा का? बरं. सागर सर, तुम्हाला कोणता विषय मित्र व्हायला आवडेल?
या ठिकाणी प्रत्येक मुलांचे चार चार पाच पाच गट करून त्या गटाचा एक गटप्रमुख नेमून त्यांना अनेक प्रकारचे कार्ड तयार करणे, कार्डामार्फत वाक्य तयार करणे, इंग्रजी वर्ड्स तयार करणे, गणितीय ज्या संकल्पना आहेत अवघड त्या मुलांना सोप्या पद्धतीने सांगता येतील. आणि
पण आपण त्यांच्या कानावर शब्द जाऊ द्यायचे नाही अशातला भाग नाही. आणि मग ज्यावेळेस त्यांना ते हळूहळू हे होते त्यांना त्यावेळेस काय करत नाही, पुन्हा मग त्यांना थोडं थोडं त्यातलं माहीत होतं ना, आणि ज्यावेळेस त्यांना माहीत होईल त्यावेळेस ते ऑटोमॅटिक एकमेकाला सांगत आहेत, ते पुन्हा शेअर करतात एकमेकाला. आणि मग ते तसं केलं की त्यांच्या ते वाचण्यामध्ये तिसरीपासूनच पक्का होऊन जातो, पक्का होऊन जातो. मग ते इतके म्हणजे लोक म्हणजे असं हे करतात की ते बाकीचे पोरं बाजूला पडतात, इंग्लिश स्कूल जाणारे पोरं मग उभा राहत नाही, कारण त्याचं हे आहे.
ते करायची गरजच नाही.